पाहताय प्रहार टीव्ही सत्यमेवा व्रतम मूळ प्रश्नांपासून लक्ष विचलित करण्यासाठी दिल्लीत नरेंद्र भाई आणि महाराष्ट्रात देवेंद्र भाऊ शर्तीचा प्रयत्न करत असतात त्यामुळे त्यांना पदोपदी खोट बोलावे लागते निवडणुकीपूर्वी दिलेल्या सर्व आश्वासनांना हरताळ फासून फडणवीस व त्यांचे लोक सत्तेवर बसले फडणवीस यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनी वारकऱ्यांसोबत प्राणायाम केला त्यांचं म्हणणे असे की योग आपली परंपरा संस्कृती आनंदी जीवनाची गुरु आहे शरीर आणि मन तंदुरुस्त ठेवण्याची त्यात असाधारण क्षमता आहे फडणवीस यांनी ही नेहमी प्रमाणात बोलबच्चनगिरी केली आहे सर्व समस्यांवर आणि रोगांवर त्यांनी योग हाच उपचार असल्याचं सांगितले अर्थात राज्यकर्त्यांच्या खोटारडेपणावर फसवा फसवीवर योग हा उपचार आहे काय तर तसं दिसत नाही कारण मुख्यमंत्री रोज उठून एक नवे खोटं जनतेशी बोलत आहेत असा टोला ठाकरेंच्या शिवसेनेनं लगावला आहे कर्जमाफी योग्य वेळ राजकीय सोय पाहून येईल राज्य आल्यावर लगेच कर्ज माफी करू असा वच्छन नी, की दिले होते त्याचं काय झाले असा प्रश्न पत्रकारांनी योगसाधना संपल्यावर फडणवीसांना केला तेव्हा प्राणायामाचा दीर्घ श्वास घेऊन फडणवीस म्हणाले योग्य वेळी कर्जमाफीचा निर्णय घेणार एकही शब्द सरकार फिरवणार नाही फडणवीस यांचं हे विधान म्हणजे बोलबच्चनगिरीचा कळस आहे असा टोला सामनामधून लगावण्यात आला आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची योग्य वेळ कधी येणार फडणवीसांचं राज्य अवतरल्यापासून राज्यात पाच हजार शेतकऱ्यांनी कर्जबाजारीपणास कंटाळून आत्महत्या केल्या शेतकरी आत्महत्येचा आकडा पूर्ण एक लाख झाल्यावर कर्जमाफीचा निर्णय घेतला जाणार आहे का पुन्हा तिकडे फडणवीसांचे सरकारी खजिनदार अजित पवार ठामपणे सांगतात कर्जमाफीचं नावच काढू नका ना मी काही कर्जमाफीचं आश्वासन कधी दिलं नव्हतं सगळी सोंगी करता येतात पण पैशाचा सोंग करता येत नाही शेतकऱ्यांनी कर्जाचे हप्ते वेळच्या वेळी फेडावेत अशा सूचनाही दिल्या फडणवीस मात्र योग्य वेळी आम्ही पैशाचंही सोंग आणू व कर्जमाफी करू असं सांगत आहेत कदाचित ही योग्य वेळ राजकीय सोय पाहून येईल असा टोला ठाकरेंच्या शिवसेनेनं लगावला आंतरराष्ट्रीय योग दिनीच मोदींचं चितमित्र ट्रम्प यांनी इराणवर बॉम्ब हल्ला केला पुढील लोकसभा विधानसभा आधी साधारण दोन महिने शेतकऱ्यांना लाडक्या बहिणींप्रमाण जाळ्यात ओढलं जाईल हे नक्की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा वादा सत्तेतील लाडक्या भावांनी केला होता पण लाडक्या बहिणींची भरघोसमती मिळाल्यावर एकवीसशे सोळा पण मूळचे पंधराशे देतानाही मारामार झाली आहे देण्याचा मुहूर्तही निवडणुकांच्या आधीच काढला जाईल मुख्यमंत्री व त्यांचे लोक रोज खोटे बोलत आहेत आंतरराष्ट्रीय योग त्यांनी वाजवल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आंध्र प्रदेशात जाऊन योग प्रदर्शन केलं मुंबईत मराठी माणसाचं उच्चाटन करण्यासाठी संपूर्ण मुंबई अदानी यांना देण्याचं कामही त्यांनी सिद्धीच नेलं पुन्हा महाराष्ट्र कल्याणाच्या गप्पा मारत बोलबच्चनगिरी करायला ते मोकळे लँडलॉर्ड म्हणजेच जमीनदार होते आता देवेंदर नरेंद्र कृपेनं पोर्तुगीजाच्या जागी अदानी यांना मुंबईचे जमीनदार केले मराठी माणसाला देशोधोडीस लावून त्यांच्या छताडावर हा जमीनदार बसवला उद्या राज्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी देखील जातील सर्वच महाराष्ट्र सर्व काही गमावून बसेल व फडणवीस मराठी माणसाला योग प्राणायाम यांचे धडे देतील फडणवीस यांनी योगदिनी दिनी आणखी एक बोलबच्चनगिरी केली ती म्हणजे आळंदीच्या विकास आराखड्यात एका कत्तलखान्याचं आरक्षण दाखवण्यात आलंय तो कत्तलखाना मी होऊ देणार नाही असं फडणवीस म्हणाले पण महाराष्ट्र हा त्यांच्या राजवटी शेतकरी वर्गासाठी कत्तलखाना झालाय आणि मुंबई मराठी माणसांसाठी कत्तलखाना बनवलं जातोय त्याचं काय महाराष्ट्राची शांतता स्थिरता हरवली आहे तणाव वाढलाय त्यातून आत्महत्या मांडत आहेत योग प्राणायाम आणि बोल बच्चनगिरीनं हे संकट दूर होईल का असं सवाल लेखाच्या शेवटी विचारण्यात आलाय